कधी कधी दिमाग खास करायला जातो ना आपण. तर पाऊस येतोय बोलते ना, तर स्वतःचं काम करतो.
नंतरला ना म्हणजे असे वेगवेगळे प्रयोग करायला की ते मला आवडतात. आणि एवढी चांगली वेल झाले. झोपलेलं माझी सोना गाई केलेली. इंग्लिशमध्ये म्हणतात ना वन पॉट मील असं. किती शांत बघा झोपले दोघं पण, गाढ झोपेत आहेत. खाऊन पिऊन झालं आहे दोघांचं, एकदम गाढ झोपेत आहेत. झोपा झोपा झोपा. आता माझा आवाज जातोय ना म्हणून जरा डोळे उघडतायत. हा बघा, झोपा झोपा, गाई करा गाई करा, काय नाही करत मी, गाई करा. Good boy good boy. हा टाईम आहे ना त्यांचा झोपायचा असतो, दहा सव्वा दहा, म्हणजे सकाळी नाश्ता झाला ना की मग झोपायचा टाईम. मग मग असे गाढ बघा दोघं जण झोपी जातात.
तुला पण कधी कधी दिमाग नाही चालतो रे सर्व. हा प्रिया, कधी कधी दिमाग खास करायला जातो ना आपण.
काय काय झालं, काय केलं?
तर हे घेऊन गेलो मी भरायला माती.
हां,
किती आहे?
तुला कळायला पाहिजे ना.
हे खाली ह्याच्यात करायचं, हे मी भरून ठेवलं होतं ना.
माझा दिमाग जरा वापरायचा, माझा दिमाग वापरलाच ना.
तुझा ना, तुझा दिमाग म्हणजे काय?
अरे मला आता खुर्ची हवे कुणाल.
आतमध्ये हाय खुर्ची.
पाऊस भरून आलाय आता, पाऊस म्हटलं भरून आलाय. कुणालचा फोन वाजला. ऐक देवा,
माझी भाजी केलो.
आज आमच्याकडे जोरशोरमध्ये कामं चालू आहेत. जोरशोरमध्ये म्हणजे खत पाणी चाललेलं आहे चाफ्याच्या झाडाला. हे पेरूचं झाड बघा समोर आहे, त्याला करून झालंय. अजून कशाला करताय?
जास्वंद पण केली, जास्वंदीची वर्षी तशीच आहे.
जास्वंदी, म्हणजे छोट्या छोट्या रोपांना खत पाणी करतायत आज. कुणालचं बघा ऑफिस चालू झालंय, तो बसला त्याच्या कामाला. आणि पाऊस बघा भरलाय आता, काळोख केला नाही पावसाने. माझं चाललंय इथे भाजी साफ करायचं. केळ फुल थोडंसं साफ करून झालंय आणि अर्धं बाकी आहे साफ करायचं. हे बघा, दुसरी कामं होती ना ती जरा लक्षात आली, त्याच्यामुळे ते करायला गेले होते. आता हे पटकन साफ करून घेते. आला आला पाऊस आला आला, भरून आला भरून आला. बघा कसं काळोख केला नाही. आणि वारा बघा, सकाळपासनं असा वारा वाहतोय. ते बघा, आला आला आला.
एकाएकी असा पाऊस कोसळतो ना, हा वारा मात्र खूप छान येतो. फॅनची गरज नाही. पाऊस येतोय आता. इथे माझ्या पण वेळीला कर ना,
तर पाऊस येतोय बोलते ना, तर स्वतःचं काम करत ना.
नंतरला नंतरला पाऊस गेल्यानंतर, आता लगेच नाही काय.
हा, ते कसं सांगतो.
बस झालं आता, थांबा, पाऊस जायची वाट बघा. उगाच भिजू नका. सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या झालेल्या आहेत आमच्याकडे आज. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे खूप उशिरा. आता वाजलेत सकाळचे काहीतरी पावणे अकरा अकरा वाजलेले आहेत. भाजी साफ करायला घेतली आज. आणि आता काय सोमवार आहे ना, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे सकाळीच, त्याच्यामुळे शांत वातावरण आहे. कोणाचा आवाज नाही, कसला आवाज, फक्त आहे आवाज तो फक्त पावसाचा आणि कुणालच्या बाबांचा, बस, बाकी कसलाच आवाज नाही. <laughs> हो, कुणाल असला. एकदम शांत वातावरण असं, म्हणजे हे सुई बोलतात ना, सुई टाचणी जरी पडली ना खाली तरी आवाज होईल ना, असं वातावरण शांत शांत. तर म्हटलं तर ए बा चला पाऊस आला, चला चला, उगाच भिजायचं नाही. आंघोळ्या पांघोळ्या सगळ्यांच्या करून झालेल्या आहेत, नाश्ता पाणी झालाय सगळ्यांचा करून. आता जरा म्हटलं हे केळफुल आहे ना ते साफ करूया. आणि आता जोरात पाऊस बघा पडायला सुरुवात झालेली आहे.
कोणाच्या बाबाला काही कामधंदा नाही आहे, तो कामधंदा कर.
हा, आराम करायचा एक दिवस. थांबा जरा, थांबते जरा, पावसाचा आवाज येतो रेकॉर्ड होईल. एवढी मोठी पावसाची सर बघा येऊन गेली. आज मी की नाही आराम घेतलेला आहे. कुणालच्यावर म्हटलं रिलॅक्समध्ये राहा, पण त्यांना खत पाणी करायचं आहे. म्हटलं करा. मी आज बागेतलं कुठलंच नाही काम केलं. लाईट नाही तर म्हटलं लाईटीचा जरा फायदा घेऊया. म्हणजे लाईट नसली ना की सगळं कसं निवांत असतं ना, त्याच्यामुळे मी पण थोडीशी रिलॅक्समध्ये असते. आता मी केळफूल घेतलं आहे साफ करायला. हे बघा, हे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ना, आपली केळीची बाग साफ केली त्यावेळेस काढलेले. म्हटलं त्याची भाजी करून घेते आता दुपारला. आणि सुरण, सुरणाची पण भाजी करायची. काल कसं नॉनव्हेज खाल्लं ना, त्याच्यामुळे आज सुरण वगैरे असं खायचं असं, ते पण साफ करून ठेवायचं आहे. ते सगळं चाललंय.
अरे बाबा, तो काम करू दे आता पड.
आला परत? नाही, ते गेला गेला. थांब ना जरा वेळ. हे बघा, हे केळफुलाचं हे असतं ना, हे पातळ पापुत्रा हे काढायचं आणि हे पिवळा दांडा असतो बघा ते. ह्या गोष्टी सगळ्या मला ना माहितीच नव्हत्या मुंबईमध्ये असताना. केळफूल बघितलं होतं, पण कसं साफ करायचं, त्याची भाजी कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात माहिती नव्हत्या. आणि कधी मुंबईमध्ये असताना भाजीसुद्धा आम्ही खाल्लेली नव्हती. पण गावी आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकलेलो आहोत. आम्ही म्हणजे आम्ही सर्वजण असं पूर्ण आमची फॅमिली, हे कधीच आम्ही बघितलेलं नव्हतं. रानभाजीसुद्धा, केळफुले, सगळ्या सगळ्या भाज्या आता साफ, आता सगळं माहिती पडतं बरोबर.
चला आता पटापट साफ करून घेते. लाईट कधी येईल आता काय माहिती, सकाळी गेले दहा वाजता, मला वाटतं संध्याकाळशिवाय काही येणार नाही लाईट. नंतरला आल्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस सगळी कामं. आज काय सगळ्या झाडांना खत पण आहे. आता तिकडे आवळ्याच्या इथे गेले कुणाच्या बाबा, आवळ्याचं झाड आहे ना आपलं कोपऱ्यामध्ये, त्याला पण बाकी होतं खत पाणी वगैरे, तर तेच चाललं आता तिकडे गेले बघा. आणि झाड आपलं मस्त झालं आवळ्याचं, इथूनच तुम्हाला दाखवते. सुरण बघा लावले होते ना मागे, कंद तुम्हाला बघा दाखवले होते, लावते वेळी दाखवलेले, मस्त असे रुजलेले आहेत आणि वरती त्याला पाला वगैरे असा छान असा फुटलेला आहे. तुम्हाला मी दा दाखवीन नंतर दाखवते, आज दाखवू का उद्या दाखवते का माहिती नाही, नंतर दाखवते थोड्या वेळाने. मस्त सगळे रुजले आहेत, सगळे रुजलेत. आणि सुरणाची साल असते ना ती पण साफ केल्यानंतर रुजते असं कोणतरी सांगितलं होतं, कमेंट केलेली. तर काल आहे ना सुरण आहे तो अर्धा मी साफ करून ठेवलेला आहे, म्हणजे त्याची कटिंग वगैरे असं करून ठेवलेले आहेत मोठे मोठे तुकडे करून. आणि थोडीशी साल थोडीशी निघाली ना ती पण आहे ना काढून ठेवली साईडला. आणि त्याच्यानंतर जाऊन मागच्या साईडला असा खड्डा खणून त्याच्यामध्ये मी ते टाकलेलं आहे साली वगैरे. आता बघूया रुजून आलं तर तुम्हाला मी दाखवीन. आपलं जे चिकूचं झाड आहे ना त्या साईडला मी टाकलं आहे काल संध्याकाळी असं. बघू आता रुजून येते का. म्हणजे असे वेगवेगळे प्रयोग करायला की नाही मला आवडतात आणि त्याच्यामुळे मी करते. समोर दिसतंय ते बघा आवळ्याचं झाड, आता छान झाले, त्याचं खोड झालंय मोठं हा ना, त्याचं खत पाणी वगैरे बाकी आहे ना, तर तिकडे चाललंय असं. पुढची झाडं आपली बाकी होती, अजून काजू बाकी आहेत आणि आंबा पण एकच बाकी आहे ना. चला करते करू दे. लोणचं हवंय
दे जरासं.
आणि चटणी देऊ कढीपत्त्याची?
चटणी नको.
पुन्हा तुला कढीपत्त्याची चटणी हवी?
मा नको.
चला आम्ही आता जेवायला बसतोय. आज काय रेसिपी शेअर नाही केली, आपल्याला लाईटच नाही तर काय करणार. हवे चटणी जराशी देऊ का?
नकोय मला.
पापड घे, पापड घे. पुन्हा तुला लो लोणचं घेशील ना तुझ्या हाताने घे.
हा घेतो.
जेवण बघा आता काय बनवलं तुम्हाला दाखवते. नाचणीची भाकरी, केळफुलाची भाजी. हे बघा चवळी टाकून केळफुलाची भाजी केलेली आहे. पापड, चटणी, लोणचं. लोणचं नाही घेतलं मी. सुगंध आता फुलांचा वास येतो वाटतं, ते जाईजुईची फुलं त्याचा सुगंध मगापासून वास कसला येतो, वास कसला येतो चांगला सुगंध येतोय.
कुठल्या फुलांचा?
घे कोणाला जेवायला घ्यायचं.
हे बघा,
अजून भरून नाही त्याची कोयता लागलेला तो मागे हाताला धावतेला भावा सुटला लागला तो.
हे काय, चला सकाळची संध्याकाळ झाली आमच्याकडे, पण लाईट काय अजून आलेली नाही आहे. हे बघा, हे कपडे एवढे धुवायचे आहेत. आले होते मगाशी, जरासे धुतले, परत लाईट गेली. ह्या लाईटीचा बाबा कंटाळा आला मला आता अक्षरशः. आता म्हटलं थोडंसं घेतलं घरातलं करून, अंधारातच आता चाललो आहे बाहेर. काय करायचं आपल्याला?
त्या घेवड्याच्या काट्या पडल्या.
घेवड्याची वेल आहे ना, वाऱ्याने सगळं पडलंय. वारा येतो ना जोरदार, ते आता उभं करायचं आहे. ते बघा, ते खाली पडले ना, अशाच काट्या घुसवलेल्या आहेत ना त्या, ते आता करतो. तो बघ, तो लागला ओरडायला वाघ्या.
तिघं पण आपण बाहेर होतो.
हां
अशी आहे इकडे.
बघितला शेरू, जा तो वाघ्या बोलवतो, जा तू घरात. शेरू जा वाघ्या झाडे. वाघ्या आपल्याला लय ऍक्टिंग बाज आहे. कुणाला हाक मारत्या?
इथे गवत लय वाढला, इथला काढायला पाहिजे.
कुठला तो तिकडचा झाला का आता इकडचाच घ्यायचा साफ करायला पहिला.
कडे
चला आता हे बघा कसं वाकडं झालंय. आता पटकन उभं करून घेतो. तर कला पाव हे पाऊस आला ना तर ते पण राहून जाईल.
या साईडला अशी
इकडनं येऊ ना. हां हे बघा, हे काय सगळी खाली पडली, चांगले फुलारले. बापरे, माती कशी धस धसले खाली. ही काय घेवड्याची वेल जम जमिनीला गेले. मला वाटलं ही वरची बोलतोस का काय, हे सगळे पडले.
उभी कर.
हां एवढी चांगली वेल झाले. घ्या पकडा. मी आता जरा फोन बंद करते, कारण आम्हाला आता काम करायचं आहे. स्टँडमध्ये लावू शकत नाही, कारण पाऊस आला तर सगळी गडबड होईल. वाऱ्याचा आवाज किती येतोय ना. हे बघा. हम्म. हे बघा झाडं कशी हलतायत समोर. बापरे, हे बघ ना, तिकडनंच वारा येतो वाटतं बघ.
पाऊस येतोय आता तो.
हा चल लवकर, चल लवकर. झालं ना का बाकी अजून?
तिकडे त्या साईडला चला.
चला चला, वेल मस्त झाली आपली घेवड्याची. पण हा पाऊस येतो सारखा, ते वाऱ्या बिऱ्याने पडतं ना, चांगली पसरले बघा आता. अशी अशीच यायला पाहिजे आडवी, ऐकलं का? जास्त उशी उंच गेल्यावरती आपल्याला हात कसा पोचणार मग काढायला?
आडवीच हा आडवीच ठेव सगळीकडे.
हा आडवीच जाऊ दे सगळी.
हा चल, तिकडे पडले ते वर करतो.
चला चला, पाऊस आला, पाऊस पण आला, पाऊस पण आला.
पाऊस आला.
चला भिजवला आणि पावसान, बापरे. <laughs> ती वेळ ना आडवीच करूया, ऐकलं का? आडवीच करायची. <laughs> कसला पाऊस आला बघा. झाडं बघ कशी गदा गदा हलतात, बाप रे. ती बघ
दादा आता आणि
कसं हलतात बघा, बाप रे. ना शेरू पाऊस आला ना, पाऊस आला ना, चला घरात, चला घरात.
येणारच नाही तो बाहेर.
शेरू जो धावत सुटला की नाही <laughs> पाऊस आल्याबरोबर, त्याला पाणी अजिबात आवडत नाही. हा पाऊस आला मुसळधार.
तुला धो धो पाऊस आला.
हा काय
आणि कसली आहे आणि कसलं जेवण.
मुसळधार पाऊस पडतोय बघा कधीपासनं. तर संध्याकाळी सव्वा सात साडेसातच्या दरम्यान लाईट आली आणि त्याच्यानंतर मग कपडे वगैरे आहेत ना ते धुवायला मी सुरुवात केली. म्हणजे इतक्या उशिरा कपडे मी ठेवत नाही, लाईट नसली ना तर मी हाताने धुवून घेते. पण आज माहिती आहे काय झालं की थोडेसे जास्तीचे कपडे ना मी काढले होते, म्हणजे उशीचे कवर वगैरे सगळं धुवायला काढलं होतं, टॉवेल वगैरे, आणि आपले पायपुसणी आहेत, म्हणजे जवळजवळ दहा बारा पायपुसणी ना धुवायला काढले होते. आणि आता बघा पाऊस चालू आहे, आपण गावी राहतो, गावच्या ठिकाणी माती वगैरे असते ना, तर ती पायपुसणी इतकी खराब होतात आणि इतकी त्याच्यामध्ये माती असते ना, त्याच्यामुळे हाताने जरी धुतले ना तर ते स्वच्छ निघत नाही. तर पटापट मशीनमध्ये म्हणजे कपडे धुवून झाले आणि त्याच्यानंतर मशीनमध्ये सगळे मी धुवून घेतले पायपुसणी वगैरे आणि स्पिन करून की नाही सुकत घातले सगळे कपडे. आता बाकीचे स्टँडमध्ये टाकले, म्हणजे पुढच्या पडवीमध्ये स्टँड ठेवला मी, कारण तो स्टँड की नाही नंतर रात्री घरामध्ये घ्यायला बरं पडतं. आणि पायपुसणी वगैरे इथे मागच्या पडवीमध्ये की नाही सुकत घातली. त्याच्यानंतर लगेच लादी पुसून घेतलेली आहे. घरामध्ये सगळं आवरलं होतं, फक्त हे मागच्या पडवीतलं सगळं आवरायचं की नाही बाकी होतं. आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांचे काही कपडे होते, त्यांना बघा पुसायला वगैरे कपडे लागतात ना, ते इथे पटापट दोरीवरती की नाही सुकून घेतले. आणि त्याच्यानंतर मला जेवण करायचं होतं, म्हणजे हे सगळं होता होता काहीतरी साडेआठ झाले होते. आणि ह्याच्या पुढे आता मी जेवण करायला घेणार. दोऱ्या इथं बांधा आता लवकर, ऐकलं का? दोऱ्या आहेत ना बांधा म्हटलं आता. चलो चला बेटा, चला चला बरं, चला चला. काकू इथे अंथरुणा लागते बघ ब्लँकेट.
हा
ब्लँकेट कुठे आहेस तू?
काय चाललं
बारी जाऊन जाऊ काय?
दे.
मी त्यांना सोडते मध्ये एक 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 एक. झाडून घे बाहेर फक्त सगळं.
आता काय राहणार नाही कोण.
नाही कसं काय. चला शेरू, चला घरात. वागू चला बेटा, चला चला घरात चला. थांब थांब थांब, आमची साखळी पाहिजे शेरुवा. चला चला घरात. माझे बच्चू झोपलेलं माझे सोना, गाई केलेली. थांब थांब, आमच्या साखळी आणते.
चला घरात, चला घरात, चला घरात, चला चला घरात, चला घरात, चला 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 घरात घरात, चला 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 चला. सगळं माझं काम आवरून झालं आणि मग वाघ्या शेरू यांना की नाही घरामध्ये घेतलं. म्हणजे मागच्या वेळेस खूप साऱ्या ताईंची मला कमेंट आलेली की जाळी वगैरे अशी पडवीला लावून घे, वाघ्या शेरू बाहेर असतात ना म्हणून. तर वाघ्या शेरू फक्त दिवसा की नाही बाहेर असतात, रात्रीच्या वेळेस आम्ही त्यांना अजिबात बाहेर ठेवत नाही. रात्रीच्या वेळेस ते घरातच असतात, कारण आपण बघा राहतो जंगलामध्ये आणि आजूबाजूला म्हणजे वन्य प्राण्यांची कशी भीती वगैरे असते, त्याच्यामुळे अजिबात त्यांना आम्ही बाहेर ठेवतच नाही. म्हणजे जेव्हापासून ते आपल्याकडे आलेले आहेत ना तो दिवस आणि आजचा दिवस त्यांना अजिबात बाहेर ठेवत नाही. रात्रीच्या वेळेस ते घरातच असतात. तर इथे सगळं माझं बघा काम आवरून झालं. त्यांची गोधडी ना धुतली होती दोन दिवसापूर्वी, ती सुकली होती, तरी पण थोडंसं म्हटलं वारा लागावा म्हणून मग त्या ड्रमवरती सुकत ठेवली. तर टी व्ही आमच्याकडे चालू आहे आता आणि पाऊस जोरदार आता पडून गेलेला आहे. दुपारच्या नंतर पावसाने खूप जोर धरला आहे. आत्ता जरा थांबला आहे म्हणून तुमच्याशी बोलायला मिळते. आता मी रात्रीचं जेवण करायला घेतलं आहे. आज आमच्याकडे बनतंय वन पॉट मील, म्हणजे काय <laughs> तर मी म्हणेन खिचडी, सगळं भाज्या वगैरे टाकून खिचडी, इंग्लिशमध्ये म्हणतात ना वन पॉट मील, असं ऐकायला थोडंसं बरं वाटतं ना. आमच्याकडे खिचडी म्हटलं ना का सगळेजण पळतात ना, जास्त करून कुणालचे बाबा, त्यांना आवडत नाही खिचडी हा प्रकार. पण असं भाज्या वगैरे टाकून ना मध्ये एकदा मी आता बनवलं होतं, छान झालं होतं वन पॉट मील. चला तुम्हाला पण दाखवते पटकन, सगळं चिरून वगैरे ठेवलेलं आहे. आता काय झालं, खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आता सगळं जर काही बनवत गेली वेगळं तर खूप वेळ जाईल आणि मग सगळंच लेट होऊन जाईल. त्याच्यामुळे हा पटकन होणारा पदार्थ. चला हे बघा, हे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यात कसली मसूरची डाळ भिजवले, कोणते कोणते पण घ्यायची डाळ वगैरे. इथे कांदा, कढीपत्ता, हा आपला बागेतला घेवडा, थोडंसं कोबी, ज्या घरामध्ये भाज्या होत्या सगळं घेतलेलं आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे बघा हे चवळी, बटाटा आणि वांगा, हे सगळं असं चिरून घेतलेलं आहे. आता पटकन आहे ना फोडणी घालून घ्यायची. तर खिचडी म्हटलं ना की आवडत नाही हा शब्द आमच्याकडे, त्याच्यामुळे वन पॉट मिल्क असं मी म्हणाले कुणालच्या बाबांना. आता त्यांना पण थोडंसं कसं वेगळं वाटणार ना. तर आता इथे बघा आता फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, कांदा, लसूण, आलं सर्व घातलेलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे आणि सर्व भाज्या, म्हणजे ज्या काही घरामध्ये भाज्या होत्या त्या सगळ्या मी इथे घालून घेतलेल्या आहेत. आपल्या बागेतल्या पण दोन तीन भाज्या ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत.
आणि त्याच्यानंतर सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, जर का तुमच्याकडे बिर्याणीचा वगैरे मसाला असेल ना तो पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. सोयाबीन वड्या असतील ना त्या पण टाकू शकता. मागच्या वेळेस आहे ना हा वन पॉट मील मी बनवला होता आणि त्यात सोयाबीन वगैरे टाकलं होतं, वड्या वगैरे असं सोयाबीनच्या त्या भिजवून खूप मस्त झालं होतं. म्हणजे हल्लीच काहीतरी पंधरा दिवसापूर्वी हा पदार्थ मी केला होता आणि कुणालच्या बाबांना की नाही आवडला होता. त्याच्यामुळे म्हटलं चला आज पण बनवूया. त्यांना मी असं म्हटलंच नाही की खिचडी बनवते वगैरे, त्यांना म्हणजे सांगितलं की वन पॉट मील असं सांगितलं, मग त्यांना थोडंसं असं वेगळं वाटतं. तर बघा सगळ्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. त्यात मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि नंतरला कोथिंबीर भरपूर अशी आणि भिजवलेले तांदूळ. आता हे तांदूळ आहेत ना ते गावठी तांदूळ असतात ना ते मी घेतलेले आहेत, म्हणजे कणीवाले आपण पेज बघा बनवतो ना ते तांदूळ घेतलेले आहेत. आणि मसूरची डाळ, तुमच्याकडे जर का बासमती तांदूळ असतील तर ते पण तुम्ही वापरू शकता. आणि छान प्रकारे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात जास्त पण म्हणजे समजा आता दोन वाट्या तांदूळ आहेत ना तर त्या डबल टिबल की नाही पाणी घालायचं. तर ज्या तीन पट पाणी घातलं, त्यानंतर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि मूठभर शेंगदाणे मी वरून की नाही ॲड केले. म्हटलं खाताना छान लागतील, दाताखाली येतात ना मग मस्त वाटतं मग. आणि हे बघा एक चार शिट्ट्या दिल्या आणि आपलं हे वन पॉट मील म्हणजेच मसाला खिचडी इथे तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.